खूप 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 धन्यवाद धन्यवाद सर खर तर आज एक चतुर्सूची मी ऐकली आहे सर्व बांधवांना बंधुभिंना प्रयत्न आहे संस्कृत मध्ये एक, एक सुभाषित आहे यत्र नारेश तू पूजनते रमते देवता अर्थात नारी शरीर महत्व सांगणारी आपली भारतीय संस्कृती आणि दुसरा विषय असा की एक चतुर्सूची आपण सर्वांनी सांगितली सरांनी सांगितले की आपलं आंदोलन समोर नेण्यासाठी ने आपला प्रश्न पुढे नेण्यासाठी ने ने एक चतुर्सूची आपल्याकडे आपण ऐकली आणि दुसरी एक आपण दुसरा एक नियम सरांनी आता सांगितला आभी नाही तो कभी नाही मला हे सांगायचंय महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे पवित्र तो देश पावन भूमी जेथे हरिदास जन्म घेते असं जगद्गुरु तुगोवरायांनी सांगितलं आपला आपण करावा विचार करावा पार भाव सिंधू जर आपला आपण विचार करत असू करतो भाऊ सिंधू तरुण घेण्यासाठी पार करण्यासाठी कुठला मंत्री कुठला उठाव कुठला नातेवाईक बांधू बघिन येणार नाही त्याच्यामुळं जगाची कल्याण संतांची विभूती

सोळाशे अठ्ठावीस मध्ये आहे कदाचित तुमच्या सिनियर लोकांनी लागले नाहीत परंतु त्या चटक्यांची मला आणि म्हणून या या ठिकाणी ठिकाणी खूप भाषण देण्यासाठी अजिबात नाहीये सिनियर बरीच मंडळी बोलतात परंतु बंदी भगिनीं महाराष्ट्र राज्यामध्ये नवी आझाद मैदानावर अरे अनेक अशा प्रकारचे प्रश्न घेऊन या ठिकाणी मंडळी आहे त्या प्रत्येकाचा प्रश्न वेगळा आहे आणि प्रत्येकाचा प्रश्न पोटाची खळगी आहेत आणि त्यातील सगळ्या सहज वीस वीस वर्ष माझे सहकारी म्हणत कारण मी आत्ताच आहे म्हणून वीस वीस वर्ष उपाशी असलेल्या प्रत्येक बंधू भगिनीच्या हक्कासाठी माझ्या सहित आपण एक आणि एकच या ठिकाणी माहिती हात घेतल्यानंतर मला वाटतं आपण एकच आवाहन करावं कसंही करावं जे पटेल त्या भाषामध्ये पटेल ती भाषा वापरून या ठिकाणी प्रत्येकाला नात्या गोत्याला सहकार्यांना या ठिकाणी या आंदोलनाची धाकता या आंदोलनाचा प्रश्न आणि आपल्या सर्वांचा प्रश्न माहीत होण्यासाठी तशा प्रकारची भाषा

सर्वांनी आव्हान ठिकाणून करावं मला वाटतं बरेच बंधू भगिनी आता वाटतं सर्व शिक्षकांना गरज नाही आपण सर्व सर्वांना शिकवतोय स्वाभिमान काय आहे पॉलिस्टी तर बेस्ट क्वालिस्टी प्रामाणिकपणा सर्वोत्तम गुण आहे पण तो फक्त आपल्यासाठीच आहे असा मात्र नियम नाही आहे त्याच्यामुळं बंधू सर्व सिनियर माणसांनो मी सांगतोय हा प्रश्न सर्वांसाठी आहे कुठलाही विरोधी पक्ष असू द्या किंवा सध्याचे आघाडीचे किंवा सरकार मधील मंडळी असू द्या दोन्ही गोष्टी दोन्ही बाबी आपल्यासाठी महत्वाच्या आहेत त्या महत्वाच्या याच्यासाठी आहेत एक दिवस आपल्याकडे सुप्रिया तया आल्यास तर ती बातमी समंत महाराष्ट्र आणि माझ्यासारखी माणसं आली सर्वजण आली त्याच्यामुळं आपण इकडच्या तिकडच्या किंवा विरोधकांवर वेगवेगळ्या पद्धतीनं न बोलता सर्वांना पॉझिटिव्ह पद्धतीनं मॅसेज कसा जाईल ही सर्वांनी काळजी घेतली पाहिजे कुठल्या शिक्षक आमदारानं आणि बंधू भगिनीनं मला एकच फक्त गोष्ट सांगायची आणि त्यासाठी माहिती घेतला ती बाजूला राहून जाईल म्हणून मी तीच पहिली सांगतो एका विधानसभा मतदारसंघामध्ये किती मतदार असतं आपल्याला चांगलं माहिती आहे आपली संख्या जर त्रेसष्ट हजार असेल आणि ती दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये विकवलेली असेल तर प्रश्न असा आहे कुठला तरी आमदार कुठला तरी लोकप्रतिनिधी पाडण्याची ताकत आणि कुवत मला वाटतं संख्येशी आपल्या जुळत नाही पहिला मुद्दा दुसरा मुद्दा जर चौदा चौदा शिक्षक मतदार असतील शिक्षक आमदार असतील पदवीधर आमदार असतील त्या एकालाही आपण पाडू शकत नसू कारण प्रश्न वीस वर्षाचा आहे आणि कुठल्या सरकारने सोडवलेला नाही आहे त्याच्यामुळं अकराशे कोटी लागत असेल गुरुजी अकराशे बोटी लागत असेल आणि प्रत्येक विधानसभा आमदाराला पन्नास पन्नास कोटी दिले तर बावीस आमदार विधानसभेला कुठलंही सरकार निवडून आणू शकत त्याच्यामुळं विनंती संबंध महाराष्ट्रातील शिक्षकांना आहे कळकळीची आहे हा प्रश्न आपल्या सर्वांच्या तो स्वाभिमानाचा आंदोलनाचा मायक भाषण देण्याचा कविता म्हणण्याचा नाही आहे तर जे घरी बसलेली मंडळी आहेत त्यांना हा प्रश्न कळला पाहिजे काहींच्या मनामध्ये असं प्रश्न असा आहे बोलापुरते सर आमचा अमरावती रिपोर्ट एक होतं सांगण्याचं म्हणतो आहे की सरकारमध्ये असलेला आताचा घटक सरकारमध्ये अगोदर होता तो घटक कुठल्याही सगळ्या घटकांना माहिती आहे त्रेसष्ट हजार लोक एकत्र येत नाही आले तर शुक्रवारी येतात आणि कालची काय झाल्यावर मिटिंग झाली येत नाही त्यातला मी सुद्धा आहे सध्या सर्वांना करतोय की माई सर्व बंधू घरी असलेल्या सर्व बंधू विनंती आहे सरकार असो वर्षात कुठलं सरकार पाडलं नाही शकत नाही लोकशाहीनं दिलेली ताकद त्या त्या सरकारला आहे आणि ती फक्त आपली ताकद या आझाद मैदानावर आपण फक्त संख्येच्या रुपांत दाखव शकतो मतदानाने कुठलाच परिणाम कुठल्याच सरकार होत नाही याची शाश्वत